नमस्कार मित्रांनो, माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृताती पैजा जिंके. संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेचं असं गुणगान गायलेलं आहे. नुकताच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा लाभलेला आहे. 3 ऑक्टोबर 2024 रोजी हा दर्जा लाभला. अभिजात भाषा म्हणजे काय, अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. भारत सरकारतर्फे भाषेला दर्जा दिला जातो आणि त्याला अभिजात भाषेचा दर्जा असं म्हणतात. मग यासाठी काही निकष ठरलेले असतात. अभिजात भाषा ठरण्यासाठी त्या निकषाची पूर्तता त्या भाषेला करावी लागते आणि हे निकष ठरवण्याचे अधिकार केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला असतात. मग या केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयानं अभिजात भाषेसाठी ठरवलेले निकष काय आहेत? तर ती भाषा 1500 ते 2000 वर्ष एवढी प्राचीन असावी. त्या भाषेमध्ये समृद्ध ग्रंथ आणि इतर साहित्य परंपरा उपलब्ध असावी. त्याचबरोबर ती जी ग्रंथ परंपरा असेल किंवा जे समृद्ध असं साहित्य असेल ते साहित्य मूळ त्याच भाषेतलं असावं, म्हणजे भाषांतरित नसावं. भाषा ही अखंड असावी, भाषेचा कालखंड अखंड असावा. प्राचीन भाषा आणि आजची भाषा याच्यामधला जो संबंध आहे तो स्पष्टपणे दिसणारा असा असावा. असे अनेक निकष या केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाने ठरवलेले आहेत आणि त्या निकषामध्ये बसणाऱ्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देतात. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा लाभला, परंतु तो असाच मिळाला नाही, तर त्यासाठी महाराष्ट्र शासनाने रंगनाथ पठारे यांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन केली होती आणि त्या समितीनं 500 पानांचा अहवाल केंद्राला पाठवला, प्रस्ताव पाठवला आणि त्या अहवालाची पाहणी करून, त्या प्रस्तावाची पाहणी करून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. मराठी भाषेबरोबरच 2024 मध्ये पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या भाषांना सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. आपल्या भारत देशातली पहिली अभिजात भाषा ही तामिळी आहे. सध्या भारतामध्ये 11 अभिजात भाषा आहेत. त्यामध्ये तामिळी, संस्कृत, तेलगू, कन्नड, ओडिया, मल्याळम, मराठी, पाली, प्राकृत, आसामी, बंगाली या 11 भाषांचा त्यामध्ये समावेश आहे. भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्याचे फायदे काय होतात? तर केंद्राकडून भाषेच्या विकासासाठी भरीव अशी मदत राज्याला केली जाते. त्याचबरोबर विद्यापीठामध्ये त्या भाषेचं अध्यासन केंद्र सुरू केलं जातं, त्यामुळे भाषा विकासाच्यासाठी मदत होते. विद्यार्थ्यांना त्या भाषेसंदर्भातला जो अभ्यास आहे तो अभ्यास करण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर त्या भाषेमधल्या विद्वानांना दरवर्षी 2 राष्ट्रीय पातळीवरचे पुरस्कार दिले जातात. म्हणजे भाषा विकासासाठी ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या त्या गोष्टीसाठी लागणारी भरीव मदत केंद्र शासन राज्य शासनाला करत असतं.
त्यामुळे अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर भाषा विकासाला त्याची मदत होऊ शकते. आपल्या मराठी भाषेची अगोदरची साहित्य परंपरा जी आहे ती उत्कृष्ट अशी साहित्य परंपरा आहे, परंतु आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळं ही परंपरा अजून चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचू शकते आणि भाषा विकासामध्ये त्याचा उपयोग होऊ शकतो. म्हणजे अभिजात भाषा बनल्यानंतर जे होणारे फायदे आहेत त्या फायद्यांचा उपयोग करून आपल्याला आपली भाषा अजून समृद्ध करण्याची संधी आहे. मग आता म्हणायला काहीच हरकत नाही, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.